Preet Jewellery Collection मध्ये मी संध्या चव्हाण तुमचं स्वागत करत आहे मैत्रिणींनो. मंगळसूत्र, वाव, मस्त असं डिझायनर पीस आहे पूर्णपणे. 36 इंच लॉंग मध्ये आहे, पाच लाईन मध्ये गेलेला आहे. सुंदर असं पीस आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी याची क्वालिटी आहे. रिअल कॉपर मॅट फिनिशिंग मध्ये आहे. वाव, डिझायनर पीस आहे पूर्णपणे, हा डिझायनर पीस आहे. प्राइस ओनली 1100 रुपये, फक्त आणि फक्त ₹1100. Without एरिंगचा पीस आहे हा. याच्यामध्ये दोन डिझाईन अवेलेबल आहे, त्याच्यामुळे पटापट हाय हॅलो करायचं. ओके, नक्की नक्की ज्योतिताई, नक्की. हो ताई, हो, नक्की. प्राइस जाणार आहे याची फक्त 1100 रुपये, ₹1100. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप नंबर बघू शकता तुम्ही, 8237934554. ह्या व्हॉट्सअप नंबरला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत. आणि कॉपर मॅट फिनिशिंग, विदाऊट एरिंगचा पीस आहे. पिकॉक पॅटर्न गेलेला आहे. पट्टीची डिझाईन बघू शकता तुम्ही, सुंदर सोबर असा लुक गेलेला आहे. प्राइस ओनली 1100 रुपये, 1100. All India shipping आहे फक्त 60 रुपीज. 60 रुपये शिपिंगमध्ये तुम्ही कितीही वस्तू मागू शकता. सुंदर पीस, नाईस पीस, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. 36 इंच लॉंग मध्ये आहे. प्राइस ओनली 1100 रुपये, 1100 plus shipping 60 रुपये. पीस गेलेला आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर पीस आहे. ब्रॉड मध्ये याचा पेंडल गेलेला आहे. बॉटल ग्रीन कलर आहे आणि हायड्रो क्रिस्टलचे याला मणी गेलेले आहेत. पूर्णपणे हायड्रो क्रिस्टल मध्ये आहे. ऍडजस्टेबल गोंडा गेलेला आहे. ओनली 750 रुपीज, 750 रुपये. प्रीमियम क्वालिटी आहे, गॅरंटीचा पीस आहे. नाईस पीस आहे मैत्रिणी. पीस बघा, wow, nice piece. Real copper matte finishing मध्ये आहे. पूर्णपणे साऊथ इंडियन पॅटर्न गेलेला आहे. थ्री लेअर मध्ये आहे. हायड्रो क्रिस्टलच्या याला बॉटल ग्रीन कलर गेलेला आहे. Price only 750 rupees, 750 रुपये. ऍडजस्टेबल गोंडा गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याची लेंथ तुम्ही कमी जास्त करू शकता. गोंड्याचा हाच एक खूप मोठा फायदा असतो की आपल्याला त्याची लेंथ कमी जास्त करता येते. Price only 750 rupees, 750 रुपये. काय सुरेख दिसणार, काय छान दिसताल. लक्ष्मीची प्रतिमा आहे, कोयरी पॅटर्न गेलेला आहे. रिअल कॉपर मॅट फिनिशिंग आहे. ऍडजस्टेबल गोंडा गेलेला आहे. विथ एरिंगचा पीस आहे. सुंदर असे एरिंग्स गेलेले आहे त्यावरती. साऊथ इंडियन पॅटर्न आहे पूर्णपणे. प्राइस जाणार फक्त, हो ताई, प्राइसच सांगणार आहे. प्राइस आहे याची फक्त 580 रुपये, 580 रुपीज. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. खूप सुरेख लक्ष्मीची प्रतिमा आहे याच्यावरती आणि फोल्डिंग मध्ये आहे. पूर्णपणे फोल्डिंगचा पीस आहे, तुटण्याचा काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि कोयरी पॅटर्न बघू शकता तुम्ही, सुंदर अशी कोयरी पॅटर्न गेलेली आहे. कमळावर बसलेली लक्ष्मीची प्रतिमा आहे. दोन्ही साईडनी पिकॉक गेलेले आहे. राणी कलर, ग्रीन कलरच्या कुंदन वर्क केलेले आहेत. Price only five hundred 80 रुपीज, 580 रुपये. खूप सुरेख दिसणारा हा पीस आहे मैत्रिणींनो, मिस करायचं नाही. इतका छान मस्त असा पीस आहे. विथ एरिंगचा पीस आहे. सुंदर असे एरिंग्स आहेत त्याच्यावरती. प्राइस असणार 580 रुपीज. त्यावरती सुंदर असा, वाव, मस्त असा पीस गेलेला आहे. सगळे असे छोटे छोटे कासव आहे त्याच्यावरती. तुम्ही असं स्ट्रेटमध्ये सुद्धाही याला वेअर करू शकता किंवा नेकच्या खाली सुद्धाही वेअर करू शकता. इतका सुंदर नाईस असा चोकर आहे. रिअल कॉपर मॅट फिनिशिंग मध्ये आहे. थोडासा ब्लॅकिशपणा आहे, त्याच्यामुळे तो पीस उठावदार दिसतो. पूर्णपणे फोल्डिंगचा पीस आहे, त्याच्यामुळे तुटणार वगैरे नाही. असं स्ट्रेटमध्ये नाहीये, पूर्ण फोल्डिंगमध्ये आहे. ऍडजस्टेबल गोंडा गेलेला आहे आणि सुंदर असे इयरिंग्स आहेत. छान दिसणारा पीस आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा. Price only 480 rupees, 480 रुपये. रिअल कॉपर मॅट फिनिशिंग आहे. काय सुरेख दिसणार मैत्रिणींनो. जे मी मंगळसूत्र वेअर केलेले आहे, त्याच्यावरती परफेक्ट असा मॅचिंग पीस आहे. Price only 480 rupees, 480 रुपये.